नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रत्नदुर्ग किल्ल्यावरून पडून युवतीचा मृत्यू. आत्महत्या की सेल्फी काढताना तोल गेल्याने पडून मृत्यू? पोलिसांचा तपास सुरू. रत्नदुर्ग किल्ल्यावरून पडलेल्या युवतीबाबत मोठे अपडेट. एका बँक कर्मचाऱ्याने दिली पोलिसांना माहिती. रत्नागिरी शहरातील रत्नदुर्ग किल्ल्यावरून पडलेल्या रविवारी एका युवतीचा मृत्यू झाला होता. या युवतीच्या मृत्यूबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे. रत्नागिरीतील एका बँकेच्या कर्मचाऱ्याने याबाबत रत्नागिरी पोलिसांना माहिती दिली आहे. संबंधित युवतीने दुसऱ्या एका व्यक्तीच्या फोनवरून मला फोन केला होता, अशी माहिती या बँक कर्मचाऱ्याने पोलिसांना दिली आहे. या मिळालेल्या माहितीची पडताळणी करण्याचे काम आता रत्नागिरी शहर पोलिसांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. या बँक कर्मचाऱ्याने दिलेल्या माहितीवरून या युवतीच्या नातेवाईकांकडे संपर्क साधण्यात आला आहे. मृत्यू झालेली ही युवती नाशिक परिसरातील असावी असा प्राथमिक अंदाज आहे. नाशिक येथे एका युवतीची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल असल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासाच्या समोर आली आहे. मात्र या सगळ्या माहितीवरून पोलिसांनी मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्याचा पंचनामा करताना या मृतदेहाच्या अंगावर परिधान असलेले कपडे, अन्य काही ओळख, त्या बँक कर्मचाऱ्यानं पोलिसांना दिलेली माहिती, नातेवाईकांकडून मिळालेली माहिती या सगळ्याची खातरजमा पडताळणी केल्यानंतरच ही मृत्यू झालेली युवती नेमकी कोण यासंबंधी माहिती समोर येण्याची शक्यता आहे. अंदाजे 25 ते 30 वयाच्या दरम्यान असलेली ही युवती रत्नागिरीत नेमकी कशासाठी आली, कोणाला भेटण्यासाठी आली आदी काही प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. रत्नागिरी शहरातील रत्नदुर्ग हा किल्ला भगवती किल्ला या नावाने देखील ओळखला जातो, कारण या किल्ल्यावर भगवती देवीचे मंदिर आहे. या किल्ल्यावरून एका युवतीने आत्महत्या केली असावी किंवा मोबाईलवरून सेल्फी काढताना तिचा तोल गेला असावा, त्यामुळे तिचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. रविवारी सकाळच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला होता. या सगळे घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी पालकमंत्री उदय सामंत यांच्यासह रत्नागिरीचे प्रांताधिकारी, तहसीलदार, सुरक्षा यंत्रणाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन या परिसरातील सुरक्षा उपाययोजना याबाबतही सूचना दिल्या आहेत. या युवतीची ओळख होण्यासाठी पोलीस व सुरक्षा यंत्रणांनी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले होते. या युवती किल्ल्याकडे जाताना ही युवती एका व्यक्तीने पाहिले होते व ती पाय पसरून बसल्याचेही दिसले होते. मात्र त्यानंतर ही युवती अचानक दिसेनाशी झाली व काही काळाने समुद्रात तिचा मृतदेह समोर तरंगताना दिसला. याची खबर तात्काळ येथील उपस्थित असलेल्या एका पर्यटकाने पोलिसांना दिली होती. मात्र तिने आत्महत्या केली की सेल्फी काढताना पडली याबाबत संभ्रम कायम आहे. आत्महत्या केलेल्या या युवतीची ओळख पटवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश निलेश माईनकर, रत्नागिरी शहराचे पोलीस निरीक्षक सतीश शिवरकर यांच्याकडून याबाबतचा तपास सुरू असून लवकरच या प्रकरणात काही माहिती हाती येण्याची शक्यता आहे. अधिक तपास रत्नागिरी पोलीस करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, रत्नागिरी.